लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येत आज प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि हाच ऐतिहासिक सोहळा संस्मरणीय करण्यासाठी नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील तारवाला नगर या ठिकाणी काल सामाजिक उपक्रमांचे दिवसभर आयोजन करण्यात आलेले होते. नाशिकच्या तारवाला नगर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि अपर्णा रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने 21 जानेवारी रोजी भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. या शिबिरात तारवाला नगर परिसरातील नागरिकांनी स्वखुशीनं उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यात पुरुषांसोबतच महिला, तरुण तरुणी हे मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. या सामाजिक उपक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक शहराचे माजी महापौर अशोक मुर्तडक, ब्राह्मण महासंघाचे शहराध्यक्ष बाळासाहेब पाठक, माजी नगरसेवक जगदीश पाटील, मनसेचे पूर्व विधानसभा अध्यक्ष योगेश दाभाडे, शाखाध्यक्ष हर्षल कुलकर्णी, रमेश गोरे, गोकुळ मोहिते, शहर उपाध्यक्ष कोठोळ, सामाजिक कार्यकर्ते सागर लामखेडे, योगेश कापसे, किशोर देवरे, राहुल बच्छाव, चेतन पगारे, पंढरीनाथ सूर्यवंशी, रवींद्र शिंदे, कान्हा त्रिवेदी, शेखर जेधे, सूरज भास्कर यांच्यासह असंख्य मान्यवरांची खास उपस्थिती होती. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं सन्मान देखील करण्यात आला. यावेळी आयोजिका कविता कुलकर्णी तसेच रुद्रा संस्थेचे सदस्य ज्योती जॉर्ज, त्याचबरोबर माजी महापौर अशोक मुर्तडक आणि आयोजक हर्षल कुलकर्णी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.
श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना अयोध्या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे व रुद्रा महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे आपण प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांसाठी रक्तदान शिबिर व हेल्थ चेकअप शिबिर भरवले होते. त्याला नागरिकांचा व प्रभागातील इतर सहकाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. मान्यवरांमध्ये ब्राह्मण महासंघाचे शहराध्यक्ष बाळासाहेबजी पाठक, किशोर देवरे शिवसेनेचे शहर संघटक, अशोक भाऊ मुर्तडक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी महापौर, तसेच अंकुश भाऊ पवार, सुदाम भाऊ कोंबडे देखील उपस्थित होते. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शन व आयोजक श्री आमचे विभागाध्यक्ष विभागाध्यक्ष योगेश दाभाडे व महिला आघाडी विभागाध्यक्ष कविता कुलकर्णी तसेच हर्षल कुलकर्णी यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
शिबिर घेण्यात आलं, तसंच मेडिकल चेकअप करण्यात आली आणि ज्यांनी ज्यांनी रक्तदान दिलं ते जनहिताचं काम त्या सर्व रक्तदान देणाऱ्या व्यक्तींना आज चांगला दिवस होता, त्यांनी दिलेला आहे, त्यांना बी शुभेच्छा देतो. आणि आजचा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले panchvati विभागीय मनसे अध्यक्ष योगेशजी दाभाडे, भूषणजी शिरसाट, कुलकर्णी, सौ कुलकर्णी व त्यांच्या सर्व महिला मंडळाच्या भगिनी यांनी सर्व दिवसभरात आज 25 रक्त पिशव्या जमा केलेल्या आहे आणि अशाच सर्वांनी रक्तदान शिबिर घ्यावं आणि जे काही दवाखान्यांना रक्त लागतं आणि ते अचानक भेटत नाही ते अर्पण बँक, जनकल्याण बँक, नाशिक म्युनिसिपल हॉस्पिटल बिटको येथे बी रक्तदान घेण्याची आपली ब्लड बँक आहे, सिव्हिल हॉस्पिटल अशा संस्थेंना रक्तदान सर्वांनी करावं असं नाशिककरांना नम्र आवाहन करतो.
मी मिसेस ज्योती सुरेश जॉर्ज, रुद्रा संस्थेची सदस्य. उद्याचा जो 22 जानेवारीचा श्री राम मंदिर प्रतिष्ठापन अयोध्या निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणिती रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देश सेवाभावी व अर्पण रक्तदान केंद्र नाशिक आयोजित रक्तदान शिबिर आज 21 जानेवारीला जो आयोजित केलेला आहे, त्यात आम्हाला 35 ते 40 रक्त डोनर मिळाले आहे आणि आम्हाला खूप म्हणजे आनंद झाला की आजचा दिवस म्हणजे उद्याचा जो श्रीरामाचा जो दिवस आहे त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही जो रक्तदान शिबिर आयोजित केला त्याच्यात आम्हाला छानपैकी प्रतिसाद मिळाला. सो तुमचं असंच सहकार्य आमच्या रुद्र संस्थेला लाभून द्या. आम्ही यापुढे बी अनेक छान छान प्रकारे असेच कार्यक्रम उपक्रम राबवत राहू. धन्यवाद.
नमस्कार, मी कविता हर्षल कुलकर्णी, रुद्रा महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थापिका. श्री राम मंदिर प्रतिष्ठान अयोध्या निमित्ताने व महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व रक्त अर्पण रक्त केंद्र नाशिक आयोजित रक्तदान शिबिर 21 जानेवारी रोजी झालेला आहे. आजच्या रक्तदान शिबिरात आम्हाला 35 ते 40 डोनर मिळाले. हे खूप चांगले प्रतिसाद मिळाला. ज्या महिला रक्तदानापासून वंचित होते त्यांनी आज त्याचा लाभ घेतलेला आहे. त्यांना फार दिवसापासून रक्तदान करायची इच्छा होती. ते ही संकल्पना घेऊन आम्ही आज हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि राम मंदिर प्रतिष्ठानसाठी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दरम्यान या सामाजिक उपक्रमाप्रसंगी नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर परिसरातील नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विभाग अध्यक्ष कविता कुलकर्णी, सभासद ज्योती जॉर्ज, रेखा तडाके, सविता भदाणे, सुनीता गीते, पूनम सरोदे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांचा या ठिकाणी उत्स्फूर्त असा सहभाग देखील दिसून आला. दीपक पगारे, nashik news, Nashik.